आचार्यजी, माझा प्रश्न हवामान बदलाच्या आपत्तीबद्दल समाजाच्या उदासीनतेविषयी आहे. आपण पाहतोय की तापमान सतत वाढतंय आणि पूर, भूकंप यांसारख्या आपत्ती वाढतच आहेत. हीच आपत्ती काही काळापूर्वी माझ्या गावात आली होती, ज्यामुळे डझनभर गावं वाहून गेली आणि लोक बेघर झाली. आणि आज समस्या अशी आहे की लोक स्थलांतर करायला तयार आहेत.
असा अंदाज आहे की 120 करोड लोकांना आपलं घर सोडून पळून जाणं भाग पडेल. मी तुम्हाला इथं कोणतीही काल्पनिक गोष्ट सांगणार नाहीये. UN आणि IPCCच्या अहवालांमध्ये दररोज ज्या गोष्टी समोर येत आहेत त्याच मी तुम्हाला सांगतोय. फक्त आपण ते अहवाल वाचत नाही. तुम्ही आणि मी, आपण जेवढं उत्सर्जन करतो, जेवढं आपण 2700 वर्षातही करू शकणार नाही, तेवढं एका श्रीमंत माणसाची फक्त 2 विमानं एका वर्षात करतात. आणि सध्या आपण त्या श्रीमंत माणसाच्या संपूर्ण फुटप्रिंटबद्दल बोललोच नाही. आपण फक्त त्याच्या 2 जेट्सबद्दल बोलतोय. ही 800 करोड, ही ॲव्हरेज मिडिऑकर लोकं, these commoners, they belong to an inferior species. ते स्वतःला एक वेगळी प्रजातीच मानतात. ते म्हणतात की आम्ही राहू, आम्ही वाचू आणि जेव्हा पृथ्वीला पूर्णपणे आग लागेल तेव्हा आम्ही आमच्या रॉकेटमध्ये बसून दुसऱ्या ग्रहावर जाऊ. तुम्हाला जिथं कुठं संधी मिळेल तिथं सर्वात आधी क्लायमेटबद्दलच बोला. जगातील इतर कोणत्याही मुद्द्यापेक्षा क्लायमेट चेंजबद्दल बोलणं अधिक महत्त्वाचं आहे. तुम्हाला ज्या गोष्टी महत्त्वाच्या वाटत असतील त्या सर्वांपेक्षा 100 पटीनं जास्त महत्त्वाचं आहे क्लायमेट चेंजबद्दल बोलणं, कारण आपली ती शेवटची पिढी असू शकते जी याबद्दल काहीतरी करू शकली असती. हे एक खूप मोठं षडयंत्र आहे संपूर्ण मानवतेच्या विरोधात. मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगतोय त्या इंटरनेटवर उपलब्ध आहेत, पण मीडिया त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणार नाही.
नमस्ते आचार्यजी, माझं नाव बलराम आहे. मी मध्य प्रदेशमधील कटनी जिल्ह्यातून आलो आहे. आचार्यजी, माझा प्रश्न हवामान बदलाच्या आपत्तीबद्दल समाजाच्या उदासीनतेविषयी आहे. आपण पाहतो की तापमान सतत वाढत आहे. पूर, भूकंप यांसारख्या आपत्ती वाढतच आहेत, पण आपल्याला त्याचं काही देणं घेणंच नाही. हीच विनाशकारी परिस्थिती माझ्या गावात काही काळापूर्वी आली होती, ज्यामुळे डझनभर गावं वाहून गेली आणि लोक बेघर झाली. आणि आजची समस्या ही आहे की लोक स्थलांतर करायला तयार आहेत, पण आज आपण त्याचं निराकरण करण्याऐवजी आपण कामनापूर्ती किंवा कथापुराणांमध्ये गुंतलो आहोत. तर याचा हवामान बदलावर किती परिणाम होईल?
तुम्ही बेडकांची गोष्ट ऐकली आहे का? 2 बेडकांवर एक प्रयोग केला होता. उकळतं पाणी होतं ते. एका भांड्यात किंवा कशात तरी ते उकळत असतील. तेव्हा त्यात एका बेडकाला टाकलं. बेडूक म्हणाला, हे काय चाललंय? त्यानं पटकन बाहेर उडी मारली. बेडकाला पाण्यातून बाहेर उडी मारायला किती वेळ लागेल? तो आत गेला आणि लगेच बाहेर उडी मारली. अरे, हे इतकं उकळतं पाणी, वेड लागलंय का? तो वाचला. तो वाचला कारण बाहेरच्या ज्या तापमानामध्ये तो आधी होता आणि मग आतमध्ये.
पाण्याच्या आत ज्या तापमानाचा त्याला अनुभव आला त्यात अचानक खूप मोठा फरक आला, बरोबर ना? नंतर त्याला कळलं की हा तर खूप मोठा फरक आहे. फरक अचानक झाला तर त्याला तो अनुभव आला, तो ती गोष्ट नोटीस करू शकला. मग दुसरा बेडूक घेतला गेला, त्याला पाण्यात टाकलं गेलं, पाणी सामान्य तापमानावर ठेवलं, मग तापमान थोडं वाढवलं गेलं. तर बेडूक जो आहे तो बाहेर आला नाही. याला अनुकूलन म्हणतात, कंडिशनिंग. पाणी गरम झालं, पण बेडकाची जी व्यवस्था होती ती त्या गरम तापमानानुसार बदलत गेली, त्याच्या अनुकूल झाली, त्यामुळे तो ते सहन करू शकला. मग तापमान थोडं अजून वाढवलं गेलं, पण अजूनही बेडकानं मागील तापमानाशी तुलना केली. तो म्हणाला, थोडंच तर वाढलंय. जसं तुम्ही पायरी पायरीनं शिडी चढताय आणि प्रत्येक पावलावर तुम्हाला हेच दिसतंय की मागील पावलापेक्षा थोडंच तर वर आलोत, थोडं अजून तापमान वाढवलं गेलं, थोडं अजून वाढवलं, थोडं अजून वाढवलं. बेडूक बाहेर आलाच नाही, कारण तापमान अचानक वाढलं नाही. तो त्यात उकळून मेला. तो उकळून मेला. आता मला माहीत नाही की हा प्रयोग खरोखर झाला आहे की नाही, पण ही गोष्ट ऐकायला बोधपूर्ण आणि मनोरंजकही आहे. लक्षात येत आहे का तो बेडूक कोण आहे? आपण कुठल्या बेडकाबद्दल नाही बोलत आहोत, तो बेडूक आपण आहोत. जर सरासरी तापमान अचानक 3 आणि 5 डिग्रीनं वाढलं तर आपण सर्वजण ओरडू आणि शॉकमध्ये येऊ आणि म्हणू की काहीतरी खूप चुकीचं झालंय, लवकर थांबवा याला. पण तीच प्रक्रिया जर दशकांपासून चालू असेल तर आपण ती नोटीस करू शकत नाही. आपल्या लक्षात सुद्धा येत नाही की असं काहीतरी झालं. चला, काही दृश्य आहेत, कल्पना करा. आणि ही काय खूप लांबची गोष्ट नाही, मी फक्त 10-20 वर्षानंतरची गोष्ट सांगतोय. आता उन्हाळा येतोय. रस्त्यांचं जे डांबर आहे, हे जे अस्फाल्ट आहे ते वितळलेलं आहे. रस्त्यांवरचं डांबर वितळून गेलंय आणि जे गरीब लोक आहेत ते जास्त करून बाहेरच काम करतात, आउटडोर. ते चालत असताना त्यांच्या चपला डांबरात चिटकत आहेत. पक्षी उडत आहेत आणि उडता उडता आकाशातून अचानक खाली पडत आहेत, जस्ट ड्रॉपिंग डेड.
मुलं शाळेतून परत येत आहेत आणि दुपारचे 1-2 वाजलेत आणि मुलं अशीच चालत येत आहेत. ती चालत आहेत. अचानक त्यांना उष्माघात झाला आणि तिथंच खाली पडली. या सर्व गोष्टी घडणार आहेत. पण जेव्हा हे सगळं घडत असेल तेव्हाही कदाचित आपल्याला फार वाईट वाटणार नाही, कारण ते अचानक घडणार नाही. जी गोष्ट आपल्याला मारत आहे तीही आहे की हे सर्व काही हळूहळू क्रमशः घडत आहे. ते सतत सातत्याने घडतंय, पण एका झटक्यात नाही. एक कोविड आला, त्यानं पूर्ण जगाला एका झटक्यात हादरवलं, होय ना? आणि तुम्ही ज्या हवामान बदलांबद्दल बोलत होतात ते प्रश्न विचारणारे कुठे गेले? तुम्ही आता ज्याबद्दल बोलत होता ना ते न जाणो किती अतिप्राचीन अशा व्हायरसेसना रिलीज करून टाकेल. याची 2-3 कारणं आहेत. पहिलं तर या ज्या आईस शीट्स आहेत, बर्फाच्या चादरी, त्यांच्या खाली लाखो वर्षांपासून अगणित व्हायरस सुप्तावस्थेत पडून आहेत. व्हायरस ही अशी गोष्ट आहे ज्याला तुम्ही जवळजवळ केमिकल समजू शकता. केमिकल कधीही मरत नाही, बरोबर ना? तर व्हायरस ही काही अंशी केमिकल सारखाच असतो. तो बर्फाखाली लाखो करोडो वर्ष सुप्त पडून राहील आणि हवामान बदलामुळं तो बर्फ आता वितळत आहे. तो बर्फ वितळतोय आणि जिथं बर्फ होता तिथं आता सूर्यप्रकाश पडेल. एक गोष्ट होती जी बर्फाने झाकलेली होती. बर्फ वितळला आहे आणि आता त्यावर थेट काय पडतोय? सूर्यप्रकाश. हे सगळे जुने व्हायरस परत येणार आहेत. याला झोनोटिक पॅन्डेमिक म्हणतात. आणि अजून खूप काही घडणार आहे. जर तुम्ही जंगलतोड करत असाल, कोविडचा जो व्हायरस होता तो पण जंगलातूनच तर आला होता ना? आता तुम्ही जंगलं तोडत आहात, तर जंगलातील हे सर्व अनेक प्राणी, पक्षी, जीव, श्वापदं कुठं जातील? कोणाच्या संपर्कात येतील? कोणाच्या संपर्कात येतील? ते मानवाच्या संपर्कात येतील, कारण तुम्ही त्यांची घरं एकतर जाळली आहेत किंवा तोडली आहेत किंवा तुम्ही असं काही केलंय ज्यामुळे त्यांच्या घरांना आग लागली आहे, वाईल्ड फायर्स. तर ते तुमच्या संपर्कात येतील आणि त्यांच्यात असे व्हायरस आहेत ज्यांच्या संपर्कात तुम्ही यापूर्वी कधीही आला नाहीत. त्यामुळे तुमच्याकडे नॅचरल इम्युनिटीही नाही त्या व्हायरस विरुद्ध, बॅक्टेरिया विरुद्धही तुमच्याकडे कोणतीही नॅचरल इम्युनिटी नाही.
आणि हे सर्व घडणार आहे. पण हे सर्व एकाच वर्षात घडणार नाही. काही यावर्षी घडेल, काही पुढच्या वर्षी, काही त्याच्या पुढच्या वर्षी. बेडकाचं तापमान हळूहळू वाढवलं जाईल, हळूहळू वाढवलं जाईल. आज या वस्तीत त्या घरात उष्माघात झाला, उद्या त्या घरात, परवा त्या घरात. असं होणार नाही की एकाच दिवशी एकाच घरातील 5 लोकांना एकाच वेळी उष्माघात झाला, असं नाही होणार. जे काही घडतंय आणि घडणार आहे, जर ते सर्व एकाच वेळी एकाच ठिकाणी घडलं तर तुम्ही म्हणाला असता की प्रलयासाठी दुसरं कोणतंही नाव देण्याची गरज नाही. हाच प्रलय आहे. पण एक आश्चर्यकारक भ्रम असा आहे की हे सर्व काही विखुरलेल्या स्वरूपात घडतंय, scattered in both time and place. आज इथं घडतंय तर उद्या तिथं. फरक फक्त आजचा आणि उद्याचा आहे किंवा मग इथला आणि तिथला आहे. त्यामुळे आपल्याला वाटतं की आपण अजूनही सुरक्षित आहोत ना, आपण अजूनही सुरक्षित आहोत. खरं तर कोणीच सुरक्षित नाही. पुढच्या 20 वर्षात भारतामध्ये शेतातील पिकांची उत्पादकता ती 30% कमी होऊ शकते आणि लोकसंख्या 20% वाढू शकते. याचा अर्थ समजून घ्या. आणि हे सर्व हवामान बदलांमुळं. अरे बाबा, पिकांना एका विशिष्ट तापमानाची आणि विशिष्ट कालावधीसाठी पावसाची गरज असते. जेवढे क्लायमेट पॅटर्न्स अस्तित्वात होते ते पूर्णपणे बदलत आहेत. तर गव्हाला तुम्ही तुमच्या इच्छेनुसार उगवण्याची आज्ञा देऊ शकत नाही. ते म्हणताय, अरे बाबा, मला जे तापमान आणि पाऊस लागतो आणि जे वारे लागतात ते नाहीत, त्यामुळे मी नाही उगवणार. आणि तुमची लोकसंख्या वाढली आहे आणि तुमचं उत्पादन घटलंय, मग तुम्ही काय खाणार? तुम्ही खाऊ शकणार नाही. याचा परिणाम असा आहे की जगातील जवळपास 120 करोड लोकांना आपलं घर सोडावं लागेल. आणि मी जगात असं का म्हणतोय? कारण त्यापैकी बहुतेक लोक भारतासारख्या देशातील असतील. बहुतेक भारतासारखे देश असतील. का? कारण भारतात जास्त करून विविध सिंचन पद्धतींचा वापर करून जास्त उत्पादन घेतलं जात नाही. ते अजूनही मोठ्या प्रमाणात मान्सूनवर अवलंबून आहे. आणि मान्सूनचे जे वारे आहेत ते अवलंबून आहेत एका विशिष्ट टेम्परेचर डिफरन्सवर. समुद्राच्या पृष्ठभागामध्ये आणि जमिनीच्या पृष्ठभागामध्ये जे टेम्परेचर डिफरन्स असतं त्यावर मान्सूनचे वारे अवलंबून आहेत. जेव्हा पाणी आणि जमीन यांच्यात विशिष्ट तापमानाचा फरक असतो तेव्हा मान्सून वारे वर उठतात आणि जमिनीकडे येतात. मग ते तुमच्या हिमालयावर आदळतात आणि पाऊस पडतो. हे सर्व घडतं. तर पहिलं म्हणजे जर तापमान जास्त असेल तर झाडं आणि रोपं मोठं व्हायला नकार देतील. त्यांच्यावर ना धान्य पिकेल, ना फळं, ना भाज्या. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की पाऊसही पडत नाहीये. आणि तिसरं म्हणजे तुम्ही सगळ्या ग्लेशियर वितळवून टाकल्या, त्यामुळं नद्या पण शिल्लक नाहीत. आपण काही जरी म्हटलं, तुम्ही पौराणिक कथांबद्दल बोललात, तुम्ही कितीही म्हणालात की गंगा नदी स्वर्गलोकातून वगैरे खाली आली आहे. ही आपली पौराणिक मान्यता आहे की असं झालं होतं आणि मग राजा भागीरथ आणि मग भगवान शंकराच्या जटा वगैरे. ठीक आहे, ती एक सुंदर कथा आहे ज्याचा एक उच्च प्रतिकात्मक अर्थ आहे. पण तुम्ही व्यावहारिकदृष्ट्या पाहिलं तर गंगा आणि यमुना कुठून येतात हे आपल्याला माहीत आहे. त्या कुठून येतात? हा, तर जर तुम्ही तापमान वाढवलं तर ग्लेशियर शिल्लक राहतील का? तो एक ओसाड पर्वत बनून जाईल, तिथं बर्फच नाहीये. जेव्हा बर्फच नाही तर कुठली नदी आणि काय? आणि जेव्हा नदीच नाही तेव्हा शेती कुठून करणार? शेती कशी करणार? आणि हे सगळं एका झटक्यात होणार नाही. हे सर्व वर्षानुवर्षे सतत घडत आहे. गंगोत्री किती आकसली आहे ते जरा थोडं गुगल करून पहा, मग तुम्हाला कळून येईल. मी तुम्हाला इथे कोणतीही काल्पनिक गोष्ट सांगणार नाहीये. मी तुम्हाला त्याच सर्व गोष्टी सांगतोय ज्या UN आणि IPCCच्या रिपोर्टमध्ये दररोज समोर येत आहेत. आपण फक्त ते रिपोर्ट वाचत नाही. किती आकसले आहे गंगोत्री? तुम्ही स्वतः सर्च करा. आणि इथून गेल्यावर काय सर्च करणार? तुम्ही लोक मोबाईल घेऊन बसलात, रेकॉर्डिंग पण करताय. इथं बसल्या बसल्या सर्च करा. लढाया आता यासाठी होणार नाहीत की ऑइल पाहिजे, पेट्रोडॉलर पाहिजे, जमीन पाहिजे. लढाई आता पाण्यासाठी होणार आहे. जेव्हा नदी नसेल तेव्हा लोक पाण्यासाठीच भांडून मरतील ना? दुसरं काय करणार? पुढचं जागतिक युद्ध पाण्यासाठी होईल. आणि ते यामुळं होईल की ही जी मोठी विस्थापित झालेली लोकं आहेत ती उठून म्हणतील की आम्हाला दुसरीकडे जायचं आहे. बाबांनो, आपल्याला माहिती आहे की सर्व प्राचीन संस्कृती नदीकिनारी विकसित झाल्या. का? कारण तिथं पाणी होतं. आपण म्हणतो ना सिंधू संस्कृती, का बरं? आणि इजिप्तमध्ये काय झालं होतं? कोणती नदी होती तिथं? मग इथे गंगा नदी होती. चीनमध्येही लोक नदीकिनारी राहत होते. आता नद्याच जर नसतील तर लोक तिथून जातील. माणसाला पाणी लागतं. रहिमन पाणी राखिये, बिन पाणी सब सून.
आणि मग ती कुठं जातील? ती राष्ट्रीय सीमांवर थांबणार नाहीत. ती म्हणतील, जिथं कुठंही किमान जगता तरी येईल तिथं आम्हाला जाऊ द्या. मानवी इतिहासातील हे सर्वात मोठं आणि वेदनादायी स्थलांतर असेल. अंदाजे 120 करोड लोकांना आपलं घर सोडून पळून जाणं भाग पडेल. आणि जर 120 करोड जर असतील तर असं समजा की 80 ते 90 कोटी भारतीयच असतील. पण हे सर्व एका दिवसात घडणार नाही आणि ते एका दिवसात घडणार नाही, त्यामुळं त्याचा आपल्यावर काही फरक पडणार नाही. ती जी माती आहे, मग ती कोणत्याही जागेवरची माती असू द्या, ती माती करोडो वर्षांपासून एका ठराविक प्रकारच्या पावसात पडून असते, एका विशिष्ट प्रकारच्या पावसात असते. कॅन्सर होण्याच्या घटनांचं जे प्रमाण आहे ते 5 ते 10 पटीने वाढणार आहे. कारण माती आणि रोप यांच्यात एक खूप नाजूक संबंध असतो. मातीमध्ये अनेक प्रकारचे घटक असतात. पण जर परिस्थिती योग्य असेल तर विषारी घटक वनस्पतीमध्ये शिरत नाहीत. कोणताही घटक मूळतः विषारी नसतो. विषारी म्हणजे आपल्यासाठी विषारी, जसे की आर्सेनिक. ते स्वतःमध्ये विषारी नाहीत. जरा सर्च करा, आर्सेनिक, कॅन्सर आणि क्लायमेट चेंज. तुम्ही जे रोजचं अन्न खाताय त्यातूनच तुम्हाला कॅन्सर होईल. कॅन्सरच्या केसेस 5 ते 10 पटीनं वाढणार आहेत. आणि मी तुमच्याशी याबद्दल अधिक बोलतोय कारण ही जी मोठी आपत्ती आली आहे याला महाप्रलय म्हटलं तरी कमीच आहे. याचा सगळ्यात जास्त फटका आपल्यालाच बसणार आहे. जरी यासाठी जे जबाबदार लोक आहेत ते आपण नाही आहोत. सर्वसामान्य भारतीय व्यक्तीची कार्बन फूटप्रिंट खूप कमी आहे आणि ज्याची कार्बन फूटप्रिंट म्हणजे तुम्ही किती कार्बन उत्सर्जन करता, आणि ज्यांची कार्बन फूटप्रिंट कमी असते ना, नेमका त्याच्यावरच हवामान बदलाचा म्हणजे क्लायमेट चेंजचा परिणाम अधिक भयानक होतो. हा फार मोठा अन्याय आहे. आणि ज्यांची क्लायमेट फूटप्रिंट जेवढी मोठी असते ते हवामान बदलांच्या तावडीतून वाचतात, कारण त्यांची कार्बन फूटप्रिंट मोठी यामुळेच आहे, कारण त्यांच्याकडे पैसा आहे. नुकतंच गीता कम्युनिटीवर कुणीतरी पोस्ट केली होती. मला माहीत नाही की ही आकडेमोड अचूक आहे की नाही, पण इलॉन मस्कची 2 जेट्स एका वर्षात जितकं कार्बन उत्सर्जन करतात तितकं सरासरी भारतीय 2700 वर्षातही करू शकणार नाही. तुम्ही आणि मी, आपण 2700 वर्षात जेवढं कार्बन उत्सर्जन करू शकणार नाही तेवढं एका श्रीमंत व्यक्तीची फक्त 2 जेट्स एका वर्षात करतात. आणि आपण तर त्या श्रीमंत व्यक्तीच्या संपूर्ण फुटप्रिंटबद्दल सध्या बोलतही नाही आहोत.
आपण फक्त त्याच्या दोन जेट्सबद्दल बोलत आहोत आणि हे फक्त एका श्रीमंत व्यक्तीबद्दल नाही, तर त्या सर्वांबद्दल आहे. करणार ते अनुभवणार आपण.
नमस्ते आचार्यजी. माझं नाव हिमांशू आहे आणि माझा प्रश्न अँटीनेटलिझमबद्दल आहे, ज्याचा तुम्ही मागील सत्रांमध्ये देखील उल्लेख केला होता की having fewer children or less child may helps in reducing carbon emissions, म्हणजे कमी मुलं जन्माला घातली तर कार्बन उत्सर्जन कमी करण्यास त्याची मदत होईल. तर भारत मात्र लोकसंख्येच्या बाबतीत आघाडीवर आहे. आपण या संदर्भात काही काम करायला पाहिजे का नको?
मुलं जन्माला न घालण्यासाठी काय काम करावं लागतं? होय, ते करा. ती चांगली गोष्ट आहे. पण ते अँटीनेटॅलिझम पण, हे बघा, जे मूल जन्माला येईल ते कन्झ्युम करेल आणि मग कार्बन उत्सर्जन पण होईल. पण भारत अजूनही जगाच्या तुलनेत खूप गरीब आहे. भारतात जन्माला येणाऱ्या मुलाला कन्झ्युम करायला जास्त संधी मिळणार नाही. एका दृष्टीनं ती चांगली गोष्ट आहे, त्याला कन्झ्युम करायला मिळणार नाही ते. त्यामुळं तो कार्बन उत्सर्जनाचा खूप मोठा स्रोत नाही. समस्या तेव्हा निर्माण होते जेव्हा एखादा श्रीमंत माणसाची डझनभर लेकरं असतात. आता ते एकदम अंधाधुंद पद्धतीने उपभोग घेतील. तुम्हाला हा मुद्दा समजतोय का? अन्यथा अनेक बाबतीत हे खरं आहे की जर तुम्हाला तुमच्या जीवनाला काही अर्थ द्यायचा असेल तर तुम्ही काय करत आहात याची तुम्हाला जाणीव असली पाहिजे. हे प्राण्यांचं काम आहे, बेधुंदपणे जन्माला घालत राहणं. माणूस यासाठी नाही की जनावरांसारखं फक्त. तुम्हाला जिथे कुठेही संधी मिळेल तिथं सर्वात आधी क्लायमेटबद्दल बोला. क्लायमेटबद्दल बोलणं जगातील इतर कोणत्याही मुद्द्यापेक्षा अधिक महत्त्वाचं आहे. तुम्हाला ज्या काही गोष्टी महत्त्वाच्या वाटत असतील त्या सर्वांपेक्षा 100 पटीने जास्त महत्त्वाचं आहे क्लायमेट चेंजबद्दल बोलणं. जर तुमच्या ऑफिसमध्ये 4 लोक बोलत असतील तर क्लायमेट चेंजचा मुद्दा मांडा. जर कोणी तुमच्या घरी मत मागायला आला तर त्याला विचारा की त्याच्या जाहीरनाम्यात क्लायमेट चेंजचं स्थान कुठे आहे. अगदी यावर आग्रह धरा, कारण आपली ती शेवटची पिढी असू शकते जी याबद्दल काहीतरी करू शकली असती.
आणि तुम्ही, जर तुम्हाला पृथ्वीची पर्वा नसेल तर पृथ्वीलाही तुमची पर्वा करण्याची गरज नाही. पृथ्वीला तर सोडून द्या, ते थोडं ॲबस्ट्रॅक्ट होऊन जातं. जर तुम्हाला उद्याची पर्वा नसेल तर उद्याला तुमच्या मुलांची पर्वा करण्याची गरज नाही. तुमचं तुमच्या मुलांवर प्रेम आहे ना, तर तुम्ही आपल्या मुलांसाठी एक जळत असलेलं जग सोडून जात आहात. जळत असलेलं, संपत जाणारं जग. जर तुम्ही फक्त कोणासोबत बसून गप्पा मारत असाल, सामान्य गप्पा, गॉसिप, तर हा मुद्दा मांडा आणि याबद्दल खूप वाचा, खूप वाचा. स्वतः खूप संशोधन करणं आणि वाचणं पण महत्त्वाचं यासाठी आहे, कारण अनेक देशांमध्ये, विशेषतः अमेरिकेत, हवामानाविषयी बोलणाऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. तिथं आलेलं नवीन प्रशासन जे आहे त्यांना हवामानाबद्दल कोणतीही चर्चा होऊ द्यायची नाही. ते शाळा आणि कॉलेजच्या अभ्यासक्रमातूनही ते काढून टाकत आहेत आणि ज्यांना याबद्दल बोलायचंय त्यांचा आवाज दाबला जात आहे. त्यांचे सोशल मीडिया अकाउंट बंद केले जात आहेत. त्यांना शक्य त्या प्रत्येक प्रकारे थांबवलं जात आहे. त्यामुळे याची पूर्ण शक्यता आहे की तुम्हाला असं वाटू शकतं, अरे माझ्या फीडमध्ये तर हवामान बदलाबद्दल काहीच दिसत नाहीये. दिसणार नाही, कारण अल्गोरिदमला सूचना दिली आहे की ही माहिती जनतेपर्यंत पोहोचू नये. कारण तो अल्गोरिदम पण कोणाच्या हातात आहे? त्याच लोकांच्या हातात आहे जे कार्बन उत्सर्जन करतात. ते ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचू देणार नाहीत. तुम्हाला वाटेल की ही बातमी टीव्हीवर येईल, पण ती येणार नाही. हा संपूर्ण मानवतेविरुद्ध एक खूप मोठा कट आहे. मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगतोय या गोष्टी नेटवर उपलब्ध आहेत, पण मीडिया त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणार नाही, कारण की त्यांना माहीत नाही म्हणून नाही, तर त्यांना खूप चांगल्या प्रकारे माहीत आहे म्हणून. ते तुमच्यापर्यंत जेवढ्या काही किरकोळ गोष्टी आहेत त्या मात्र लगेच पोहोचवतील. जसं की IPL बघा, अमुक अभिनेत्री अमक्यासोबत सापडली, ह्याचं हे झालं, अमक्याचं वासरू विहिरीत पडलं, एका हिंदूने मुस्लिमाचा पाठलाग केला, हे असं करून ते तुम्हाला गुंतवून ठेवतील, जेणेकरून तुम्हाला हे जे अस्तित्वगत संकट आहे हे कळणारही नाही. तुम्हाला एक गुंगीचं औषध दिलं जातंय, जेणेकरून तुम्ही फक्त नशेत राहून शांतपणे मराल, नाहीतर तुम्ही बंड कराल, विद्रोह कराल, बरोबर ना? जर तुम्ही विद्रोह केला तर त्यांचे हितसंबंध धोक्यात येतील.
नमस्ते, माझं नाव अनुराधा आहे आणि मी मेघालयातून आहे. मी आचार्यजींना 2023 पासून ऐकत आहे आणि फेब्रुवारी 2024 मध्ये मी लाईव्ह गीता सत्रांमध्ये सामील झाले.
त्यानंतर माझ्या जीवनात अनेक बदल झाले आहेत. उदाहरणार्थ, मला माझ्या जीवनात खूप स्पष्टता मिळू लागली. मी माझ्या अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित करू शकले. मला जास्त विचलित झाल्यासारखं वाटत नाही. लोकांशी असलेले संबंध पण हळूहळू सुधारू लागले आणि मी जिममध्ये पण जायला लागले आणि जीवनात एक फोकस आला आणि माझ्यासाठी काय चांगलं आहे आणि काय नाही त्याबद्दल स्पष्टता मिळू लागली. यासाठी धन्यवाद आचार्यजी, खूप खूप धन्यवाद.